नमस्कार. आज आपण जरा वेगळ्या विषयावर बोलणार आहोत. महाराष्ट्रातल्या ग्रामपंचायत हद्दी आणि प्रादेशिक आराखड्यातल्या जमिनींवर बांधकाम करायचं असेल तर काय नियम आहेत?
हो, आणि यासाठी एकवीस नोव्हेंबर दोन हजार तेराची जी शासनाची झोननिहाय बांधकाम नियमावली आहे ती खूप महत्वाची आहे.
बरोबर. तर आजचा आपला उद्देश हाच आहे की या नियमावलीच्या आधारे अ, वेगवेगळ्या झोन्समध्ये कशाला परवानगी आहे, काय मर्यादा आहेत हे समजून घेऊया.
नक्कीच. हा एक प्रकारे जमिनीच्या वापराचा नकाशाच आहे. चला तर मग सुरुवात निवासी भागांपासून करूया. आर वन आणि आर टू झोन.
उत्तम. तर आर वन झोन हा साधारणपणे दाट वस्ती किंवा जिथे रस्ते अरुंद आहेत तिथला भाग असतो, बरोबर?
अगदी बरोबर. इथे मुख्य उद्देश असतो की हा भाग शांत, निवासी राहावा. त्यामुळे इथे प्रामुख्याने घरं बांधायला परवानगी मिळते.
अच्छा.
आणि घरांसोबत अगदी छोटे गृहउद्योग चालतात, म्हणजे एक हॉर्सपॉवरपेक्षा कमी क्षमतेचे.
हां.
मग दवाखाने किंवा क्लिनिक, पण फक्त तळमजल्यावर किंवा फार तर पहिल्या मजल्यावर.
ओके.
प्राथमिक शाळांना परवानगी आहे, पण तिथे रस्त्याच्या रुंदीची अट आहे.
अच्छा.
चोवीस मीटरपेक्षा कमी रुंद रस्ता हवा.
अच्छा.
आणि मग वाचनालय, धार्मिक स्थळ, पोलीस चौकी, बँक, पोस्ट ऑफिस अशा अत्यावश्यक सेवा यांना परवानगी आहे. पिठाची गिरणी पण चालू शकते, पण काही अटी आहेत.
म्हणजे आर वनमध्ये एकदम शांतता आणि फक्त गरजेच्या गोष्टी असं स्वरूप जपण्याचा प्रयत्न आहे.
हो, जास्त वर्दळ किंवा मोठे उद्योग इथे नकोत. मात्र एक गोष्ट, नऊ मीटरपेक्षा जास्त रुंद रस्त्यालगत माहिती तंत्रज्ञान संस्थांना परवानगी मिळू शकते, पण जिल्हाधिकाऱ्यांची मान्यता लागते.
इंटरेस्टिंग. मग आर टू झोनमध्ये काय वेगळं आहे? तो आर वनपेक्षा कसा भिन्न आहे?
आर टू झोन सहसा जास्त रुंदीच्या रस्त्यांवर असतो, म्हणजे थोडी जास्त वर्दळ अपेक्षित असते. इथे आर वन मधल्या सगळ्या गोष्टींना तर परवानगी आहेच, पण महत्वाचा फरक म्हणजे इथे एकूण बांधकाम क्षेत्राच्या पन्नास टक्क्यांपर्यंत जागा व्यापारी वापरासाठी मिळू शकते.
हां. अच्छा, म्हणजे निम्म बांधकाम व्यापारी असू शकतं.
हो, पण काही निकष आहेत, जसे की दुकानांना नैसर्गिक हवा, उजेड मिळावा, पायऱ्या व्यवस्थित असाव्यात आणि महत्वाचं म्हणजे प्रदूषण करणारे किंवा लोकांना त्रास होईल असे व्यवसाय चालणार नाहीत.
समजलं. म्हणजे आर टू मध्ये निवासी आणि स्थानिक गरजेपुरता व्यापार असं मिश्रण आहे. आता थेट व्यापारी झोनकडे वळूया का?
हो, व्यापारी झोनमध्ये तर निवासी आणि आर टू मधले सगळे वापर चालतातच.
म्हणजे घरं पण बांधता येतात.
हो, पण इथला मुख्य भर व्यापारी उलाढालींवर असतो. त्यामुळे मोठे क्लब, शॉपिंग कॉम्प्लेक्स, कंपन्यांची मुख्यालयं, गुरांचे दवाखाने, घाऊक व्यापार किंवा मालाची साठवणूक.
हम्म हम्म.
पण साठवणुकीसाठी दोनशे चौरस मीटरपेक्षा लहान जागा हवी आणि अग्निप्रतिबंधक उपाययोजना आवश्यक आहेत.
हे महत्वाचं आहे सुरक्षेच्या दृष्टीने. आता पुढचा झोन औद्योगिक. नावाप्रमाणेच इथे उद्योगधंदे असणार.
हो, औद्योगिक झोन म्हणजे वस्तूंची निर्मिती, त्यावर प्रक्रिया करणं किंवा जोडणी करणं यासाठी राखीव जागा.
उदाहरणार्थ?
अ, खाद्यपदार्थ बनवणारे युनिट्स, शीतपेय, कापड गिरण्या, फर्निचर कारखाने, कागद, रबर, प्लास्टिकच्या वस्तू, धातूच्या वस्तू, विजेची उपकरणं किंवा अगदी वाहन दुरुस्तीची मोठी गॅरेजेस, हे सगळं इथे येऊ शकतं.
इथे परवानगीची प्रक्रिया कशी असते?
इथे नगररचना विभाग प्रमुख आणि जिल्हाधिकारी यांची परवानगी लागते, कारण उद्योगांचे परिणाम म्हणजे प्रदूषण वगैरे जास्त असू शकतात ना, त्यामुळे थोडी जास्त तपासणी होते.
बरोबर आहे. आता येतो तो झोन ज्याबद्दल अनेकांना उत्सुकता असते, शेती किंवा न विकास झोन. नावावरून वाटतंय की इथे फक्त शेतीच करता येईल.
नाही, तसं अजिबात नाहीये. उलट या झोनमध्ये शेतीसोबत अनेक अशेती वापरांना परवानगी आहे. हे ऐकून आश्चर्य वाटेल कदाचित.
सांगा बघू काय काय आहे.
म्हणजे बघा, गोठे बांधता येतात, सार्वजनिक पार्क, क्रीडा मैदानं, गोल्फ कोर्स सुद्धा करता येतात.
गोल्फ कोर्स सुद्धा?
हो, इतकंच नाही तर एल पी जी गॅसचं गोडाऊन सुद्धा इथे होऊ शकतं. पण त्यासाठी नियम खूप कडक आहेत. जागा मोठी लागते, किमान चार हजार चौरस मीटर.
अच्छा.
बांधकाम अगदी कमी, म्हणजे एफ एस आय फक्त शून्य पॉईंट दोन, फक्त तळमजलाच बांधायचा. आणि अर्थातच अग्निशमन विभाग आणि स्फोटक नियंत्रक यांचं नाहरकत प्रमाणपत्र लागतं.
तुम्ही एफ एस आयचा उल्लेख केलात. एफ एस आय म्हणजे नक्की काय? जरा सोपं करून सांगाल?
एफ एस आय म्हणजे फ्लोअर स्पेस इंडेक्स, मराठीत चटई क्षेत्र निर्देशांक म्हणतात. सोप्या भाषेत तुमच्या जमिनीच्या एकूण क्षेत्रफळाच्या किती पट बांधकाम तुम्ही करू शकता हे एफ एस आय ठरवतो.
ओके.
म्हणजे समजा हजार चौरस मीटर जागा आहे आणि एफ एस आय शून्य पॉईंट दोन आहे, तर तुम्ही फक्त दोनशे चौरस मीटर बांधकाम करू शकता. हा आकडा बांधकामाची घनता नियंत्रित करतो.
समजलं. म्हणजे ना विकास झोन हे नाव असलं तरी तिथे बऱ्याच गोष्टींना वाव आहे, पण नियंत्रणासोबत. फार्म हाऊसचं काय, ते या झोनमध्ये येतं का?
हो, फार्म हाऊस किंवा ज्याला आपण शेतघर म्हणतो ते याच झोनमध्ये बांधता येतं, पण त्यासाठी काही महत्वाची अटी आहेत.
काय अटी आहेत?
एकतर जमीन किमान चाळीस आर म्हणजे जवळपास एक एकर हवी आणि नुसती जमीन असून चालत नाही, त्यावर पीक असणं गरजेचं आहे.
अच्छा, म्हणजे शेती केली पाहिजे तिथे.
अगदी. आणि बांधकामावर पण मर्यादा आहे. जास्तीत जास्त चारशे चौरस मीटर बांधकाम करता येतं किंवा एफ एस आय फक्त zero point zero three seven five असतो, जो खूपच कमी आहे. तळमजल्यावर पार्किंग असेल तर पहिला मजला बांधता येतो.
म्हणजे नावापुरतं फार्म हाऊस नाही चालणार.
बरोबर. याशिवाय मोबाईल टॉवर, संशोधन केंद्र, त्यासाठी मोठी जागा लागते, किमान दहा हेक्टर. कृषी संबंधित उद्योग जसे की खरेदी केंद्र, कोल्ड स्टोरेज, बँका, इथे वीस टक्के बांधकामाला परवानगी आणि बायोटेक्नॉलॉजी युनिट्सना पण विशिष्ट अटींवर परवानगी मिळते.
पेट्रोल पंप किंवा सी एन जी पंपांचं काय? तेही याच झोनमध्ये येतात का?
हो, पेट्रोल, एल पी जी किंवा सी एन जी पंपसुद्धा याच झोनमध्ये येऊ शकतात, पण इथे नियम खूप काटेकोर आहेत.
जसे की?
जागेचा विशिष्ट आकार लागतो, तो सेवासह आहे की सेवांशिवाय यावर अवलंबून असतो. रस्त्याची रुंदी किमान बारा मीटर हवी.
महामार्गालगत असेल तर जागेचे नियम वेगळे आहेत. संबंधित विभागांचं म्हणजे पेट्रोलियम कंपन्या वगैरे यांचं नाहरकत प्रमाणपत्र लागतं.
आणि सुरक्षिततेचं काय?
ते सर्वात महत्त्वाचं. कुठल्याही जंक्शनपासून, शाळेपासून किंवा हॉस्पिटलपासून पंप किमान नव्वद मीटर दूर असला पाहिजे. आणि पंपासाठी जी जागा मंजूर झाली आहे तिथे दुसरं कोणतंही बांधकाम करता येत नाही, अजिबात नाही.
हे गरजेचं आहे. आता शेवटचा झोन घेऊया, सार्वजनिक आणि निमसार्वजनिक झोन.
हो, नावाप्रमाणेच यात समाजासाठीच्या महत्त्वाच्या वास्तू आणि सेवा येतात.
म्हणजे शाळा, कॉलेजेस.
हो, शाळा, कॉलेज, त्यांची वसतिगृह, मग आरोग्य सुविधा म्हणजे हॉस्पिटल, दवाखाने, शासकीय आणि निमशासकीय कार्यालय, पोस्ट ऑफिस, टेलिफोन केंद्र, सार्वजनिक सभागृह, वाचनालय, धार्मिक स्थळं हे सगळं यात मोडतं.
इथे काही वेगळी किंवा खास परवानगी आहे का?
आहे. इथे एक इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे एकूण बांधकामाच्या पंधरा टक्क्यांपर्यंत जागेत व्यापारी वापराला परवानगी मिळू शकते.
अच्छा, म्हणजे सरकारी ऑफिसमध्ये दुकानं असू शकतात.
हो, पण लहान दुकानं किंवा बँका, छोटी हॉटेल्स. अट एवढीच की तिथे दारू किंवा तंबाखूजन्य वस्तू विकता येणार नाहीत.
आणि याचा उद्देश काय आहे?
उद्देश हाच की या सार्वजनिक ठिकाणी येणाऱ्या लोकांना सोयीचं व्हावं. म्हणजे हॉस्पिटलमध्ये एखादं छोटं दुकान किंवा कॅन्टीन असतं ना, तसं. त्यासाठी पार्किंगची सोय, रस्त्यापासूनचं अंतर आणि जागेच्या मालकाकडून हमीपत्र अशा काही अटी आहेत.
तर एकूणच आपण बघितलं की प्रत्येक झोनची एक स्पष्ट ओळख आहे, एक उद्देश आहे आणि त्यानुसार नियम बनवले आहेत. निवासी भागात शांतता, व्यापारी भागात वर्दळ, औद्योगिक भागात उत्पादन आणि शेतीना विकास झोनमध्ये शेतीसोबतच इतर अनेक नियंत्रित वापरांना जागा.
अगदी बरोबर. या सगळ्या नियमावलीचा हेतू हा नियोजनबद्ध विकास साधणं आणि वेगवेगळ्या प्रकारच्या वापरांमध्ये एक सुसूत्रता, एक बॅलन्स आणणं हा आहे. प्रत्येक झोनमधील परवानग्या त्या भागाचं मूळ स्वरूप जपण्याचा प्रयत्न करतात असं म्हणायला हरकत नाही.
नक्कीच. हे सगळं ऐकल्यावर एक विचार मनात येतोच. हे नियम निश्चितच विविध गरजा, जसं घरं, उद्योग, शेतीपूरक व्यवसाय, सार्वजनिक सेवा आणि दुसरीकडे सुरक्षितता, जसं पेट्रोल पंप किंवा एल पी जी गोडाऊनचे नियम, यात समतोल साधायचा प्रयत्न करतात. पण कधीकधी प्रश्न पडतो की इतकी तपशीलवार नियमावली लवचिक विकासाला खरंच वाव देते की काही वेळा अडथळा ठरते?
हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे.
विशेषतः शेतीना विकास झोनमध्ये इतक्या वेगवेगळ्या प्रकारच्या अशेती वापरांना परवानगी दिली आहे, त्याचा त्या झोनच्या मूळ शेती किंवा मोकळी जागा या कल्पनेवर नक्की काय परिणाम होत असेल, हा एक विचार करण्यासारखा प्रश्न आहे, नाही का?